Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
Chhatrapati Sambhajinagar मधली आजची गोष्ट आहे आणि व्हिडिओच्या शेवटाला आल्यानंतर तुम्ही भुवया उंचवल्याशिवाय राहणार नाही. त्याचं कारणच असं आहे की बामू म्हणजे बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटीमध्ये एक लेक्चरर तिथे काम करणारी एक महिला जी नोकरीचा राजीनामा देते. राजीनामा देताना कारण सांगते की तिची आता सिव्हिल सर्व्हिसेससाठी म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसेससाठी I S साठीची निवड झाली म्हणून ती नोकरीचा राजीनामा देते. ती राजीनामा देते आणि पुढचे पाच ते सहा महिने पूर्णतः गायब राहते. या सगळ्या प्रकरणात ज्यावेळी आत्ता तेवीस नोव्हेंबरला एफ आय आर दाखल झाली तेव्हा कळलं की ती पाच ते सहा महिने तिथल्याच त्या अँबॅसेडर नावाच्या हॉटेलमध्ये राहत होती. अशा रूममध्ये ज्या रूममध्ये हाऊसकीपिंगला सुद्धा सहा महिने परवानगी नव्हती. आणि ज्यावेळी त्या महिलेला ताब्यात घेतलंय त्यावेळी तिच्याकडून आणखी महत्वाचे खुलासे झालेत. जशी ती मधल्या काळात नॉर्थ ईस्टला जाऊन आली, तिथे तिने एक्झॅक्टली काय केलं आणि सगळ्यात महत्वाचं काय, इंटरनॅशनल लिंक्स या सगळ्यामध्ये एस्टॅब्लिश होत आहेत आणि त्या अशा पद्धतीने होत आहेत की पाकिस्तान आणि अफगाणिस्तान सारख्या देशांचा आणि तिथल्या काही व्यक्तींचा या सगळ्यामध्ये थेट संबंध आलाय आणि त्यातून तिला जवळपास बत्तीस लाख रुपयांचं ट्रान्झॅक्शन झाल्यास सुद्धा दिसतं. नक्की हे सगळं काय प्रकरण आहे, वन बाय वन पुढे जाऊ. या सगळ्या प्रकरणाची एफ आय आर माझ्या हातात आहे. पोलिसांचं काय म्हणणं आहे, कारण एटीएस आणि प्लस I बी अशा दोन्ही संस्था या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत. आता जरी स्थानिक पोलिसांनी कारवाई केली असली तरी सुद्धा या महिलेचं कॉल ट्रेसिंग झालेलं होतं, इंटरसेप्ट झाले कॉल्स आणि त्यानंतर ती परराष्ट्र मंत्रालयातल्या एका क्लास वन लेवलच्या अधिकाऱ्याच्या संपर्कात होती आणि ते सुद्धा का, तर पलीकडेच्या देशामध्ये असलेल्या शेजारी देशामध्ये असलेल्या व्यक्तीचा व्हिसा बनवून त्याला इंडियात आणण्यासंदर्भात सगळं प्रकरण काय समजून घेऊ. नमस्कार, मी ओंकार, Mumbai Tak मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूयात बामूपासून. <clears throat> पंचेचाळीस वर्षांची महिला आहे. या सगळ्या प्रकरणातली एफ आय आर आता माझ्याकडे आली आणि त्यामध्ये अशा क्लिअर या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. त्यामुळे त्यांनी असं स्पष्ट म्हटलेलं आहे की कल्पना त्रिंबकराव भागवत असं या महिलेचं नाव आहे, वय वर्ष पंचेचाळीस आहे. बामूसारख्या संस्थेत काम करत होती, तिथून तिने नोकरीचा राजीनामा दिला. राजीनामा देण्याच्या वेळी तिने तिच्या जे काही सहकारी होते आणि जे तिचे तिथे रिपोर्टिंग बॉस होते त्यांना सांगितलं की तिचं सिव्हिल सर्व्हिसेससाठी म्हणजे appointment in Indian administrative services या सगळ्यामध्ये तिची आता अपॉइंटमेंट झालेली आहे आणि ती झाल्यामुळे तिच्या नोकरीचा राजीनामा देते. तिने राजीनामा दिला आणि त्यानंतर पुढचे जवळपास सहा महिने ही महिला गायब होती. तिने हॉटेलमध्ये रूम बुक केली, अँबॅसेडर सारख्या हॉटेलमध्ये ती राहायला होती, फाईव्ह स्टार हॉटेल आहे अत्यंत, स्वतःचं स्टेटस मेंटेन करण्यासाठी कदाचित ते असावं. एनिवे तिने ते हॉटेल बुक केलं, ते बुक केलं आणि त्यानंतर एक महिना झाला, दोन महिना झाला, तीन महिने झाले, तिच्या रूममध्ये हाऊसकीपिंग मात्र काय यायला कोणी अलाउड नव्हतं. म्हणजे रूम क्लिनिंगसाठी माणसं येतात किंवा रूममध्ये स्वच्छता करायला माणसं येतात, ते पुन्हा एकदा तुमच्या तिथे जे विस्कटलेल्या गोष्टी असतात सगळ्या त्या तिथे करायला लोक येतात. तर अशाच कोणत्याचसाठी तिने तिच्या रूममध्ये सहा महिने कोणालाही येऊ दिलं नाही. मधल्या काळात ज्यावेळी तिथल्याच एका पोलिसाला या सगळ्या संदर्भात टीप लागली, त्याच्यावेळी हे संपूर्ण प्रकरण एटीएस आणि आयबी कडे या संदर्भातले इनपुट गेले. मग त्यांनी तिचे कॉल इंटरसेप्ट केले कॉल इंटरसेप्ट केले त्यातून ती कुठे असते काय असते हे कळलं. आणि त्या दरम्यानच्या एक दीड महिन्याच्या काळामध्ये जेव्हा हे सगळे इंटरसेप्शन सुरू होतं त्यावेळी अशी गोष्ट आली, ते म्हणजे ती नॉर्थ ईस्टच्या ज्या कंट्रीज आहेत त्यातल्या एक दोन ठिकाणी, सिक्कीम, मिझोरम सारख्या वगैरे एक दोन ठिकाणी ती फिरून आली आहे. तिथे ती जवळपास वीस ते पंचवीस दिवस होती. आणि ते आल्यानंतर म्हणजे ज्या बॉर्डर स्टेट्स आहेत आपल्या सगळ्या आणि एक सेन्सिटिव्ह झोन आहे हा संपूर्ण, की तिथून इन्फिल्ट्रेशन आणि बॉर्डरमधून जे <clears throat> व्यापार सगळ्या चालतात इंटर बॉर्डर, त्या सगळ्यासाठी या ठिकाणी कायम दक्षता घेतली जाते. आणि तिथून वरती म्हणजे सिक्कीमपासून आणखी वरच्या बाजूला गेलं की तिथून आपले I T B P म्हणजे इंडो तिबेटियन बॉर्डर जी तिकडं तिब्बत प्लॅटू आणि चायनाला चा काही भाग अरुणाचल पासून वर लागतो, अशा ठिकाणी संपूर्ण ती लागू नये. तर अशा ठिकाणच्या एरियामध्ये ती जाऊन आली. तिने तिथे काही फोटोग्राफ्स वगैरे काढल्याचं आता प्रथम दर्शन दिसतंय. आता ती हे सगळं का करत होती या सगळ्याचा पोलीस जेव्हा शोध घेऊ लागले तेव्हा ही सगळी एफ आय आर आली. पण त्याच्या आधी हा किस्सा सांगतो, तो म्हणजे बत्तीस लाखांचा. तिच्या बँकेच्या अकाउंटवरती बत्तीस लाख रुपयांचं ट्रान्झॅक्शन झालं, ज्याच्या जीवावरती ती त्या संपूर्ण हॉटेलमध्ये राहत होती. हे ट्रान्झॅक्शन कुठून झालंय हे तर हे ट्रान्झॅक्शन अफगाणिस्तानमधल्या एका व्यक्तीच्या नावाने झालं. आता तिथली व्यक्ती हिला पैसे का पाठवला असं पोलिसांनी शोधायचा प्रयत्न केला. मग एजन्सीजला हे सापडलं की त्या ठिकाणी तिचा कोट अनकोट बॉयफ्रेंड होता जो तिच्यासोबत संपर्कामध्ये होता. काही सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन या दोघांमध्ये शेअर झाली का याची आता माहिती घेतली जाते, कारण बत्तीस लाख रुपये सहज एकमेकांना कोण पाठवेल. आता <clears throat> तो सगळा बत्तीस लाखाचा बॅलन्स जवळपास संपत आलाय. हजार का बाराशे रुपये तिच्या अकाउंटवरती आता फक्त राहिलेले आहेत. ते तू कसे कुठे खर्च केले काय वगैरे या सगळ्याचा एक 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 हिशोब येतोय. पण आता ज्यावेळी इन्व्हेस्टिगेशन पुढे गेलंय त्यावेळी इन्व्हेस्टिगेशन मध्ये समोर आलंय की ज्या अफगाणिस्तानातल्या व्यक्तीसोबत ती बोलत होती तो मूळचा अफगाणिस्तानातला नाही. संबंधित व्यक्तीचं ओरिजिन आणि तो ऍक्च्युअल आहे पाकिस्तानातला. तो त्याचा भाऊ आणि त्यानंतर त्याची आई यांना पाकिस्तानातून डिपोर्ट करण्यात आलेलं होतं. तिथे त्यांनी काही ऍक्टिव्हिटीज केल्याचं समोर आलं आणि त्यातून त्यांना तिथून काढून मग त्यांनी अफगाणिस्तानामध्ये आश्रय घेतला होता. आणि ही जे काही सांगण्याचा प्रयत्न करते की त्यांचा पाकिस्तानशी काही संबंध नाही, तर एजन्सीजने जेव्हा लिंक शोधल्या त्या एजन्सीजला संबंधित व्यक्तीच्या तिकडे त्याचं ओरिजिन कोणतं आहे, त्याचं नागरिकत्व कोणतं आहे, या सगळ्या गोष्टी समोर आल्या आणि मग या सगळ्यातलं पाकिस्तान कनेक्शन आता उघड झालं.
ही नक्की स्पाईंग करत होती, ती काही सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन ट्रान्सफर करत होती किंवा काय, हे बघणं महत्वाचं याच्यासाठी आहे की ती समाजामध्ये एक सिव्हिल सर्वंट आहे आणि ती सनदी अधिकारी आहे असं सगळीकडे सांगून वावरत होती. तशा पद्धतीचा तिला मान सन्मान सुद्धा लोक देऊ लागलेली होती मधल्या काळात. तिचं राहणीमान वगैरे असं सगळं या सगळ्यातून दिसत होतं. त्यामुळे काही मंत्री <clears throat> किंवा काही अशा पद्धतीचे आता सत्तेतले लोक आहेत ज्या सत्तेतल्या लोकांसोबतचे तिचे काही ठिकाणी फोटो असल्याचं सुद्धा तपासात आता पुढे आलेलं आहे. त्यामुळे इतक्या महत्वाच्या, ज्याला आपण व्ही आय पी लोक म्हणतो, जे केंद्रातले बसलेले लोक आहेत, त्यांच्या सानिध्यात ती कशा पद्धतीने वावरत होती, तिथून तिने काही गोष्टी कलेक्ट केल्यात का, या सगळ्याचा शोध घ्यायचा आता कार्यक्रम सुरू आहे. मधल्या काळामध्ये परराष्ट्र मंत्रालयातील अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांच्या ती संपर्कात यासाठी होती की तिचा जो सो कॉल्ड बॉयफ्रेंड कोणी होता त्याला आणि त्याच्या फॅमिलीला इंडियन व्हिसा करून द्यावा आणि त्याच्यासाठी ती पुश करत होती गोष्टी. या संदर्भातले ईमेल सापडल्यात आणि त्या अधिकाऱ्यासोबत तिची भेटही याच्या आधी एकदा झाल्याचं पोलीस आता या सगळ्या तपासात समोर आलंय. आता आपण मूळ एफ I R कडे जाऊ. एफ I R मध्ये त्यांनी काय सांगितलं आहे की पोलीस म्हटले की आम्हाला गोपनीय गोपनीयरित्या माहिती मिळाली. माहिती मिळाल्यानंतर मग आम्ही हॉटेल अँबॅसेडर या ठिकाणी एक महिला तीनशे बावीस नंबरची रूम होती, त्याच्यामध्ये खात्रीलायक आम्हाला सगळी माहिती मिळाली. मग आम्ही इथे गेलो, मग त्यांना आम्हाला कळलं की इथे ती बऱ्याच दिवसापासून राहत होती. मग त्यावेळी मग त्यांनी सांगितलं की आमच्यासोबत आणखी एक पोलीस निरीक्षक वगैरे यांना बंदोबस्तात असलेले आणखी दोघांना आम्ही सोबत घेतलं. त्यानंतर आणखी एक काळे म्हणून मॅडम आहेत त्यांना सोबत घेतलं आणि हे पथक घेऊन आणि आम्ही तिथे रात्री आठ वाजता पोहोचलो. रिसेप्शनवर गेल्यानंतर आम्हाला तिथे दिसलं की तिथे भट्टाचार्य नावाचा मॅनेजर आहे. मग त्यानंतर त्याच्याकडून आम्ही सगळ्या गेस्टची लिस्ट मागवली. मग ते म्हणतात की गेस्टची लिस्ट आम्ही मागवली. त्यानंतर मग आम्हाला कळलं की कल्पना भागवत नावाची व्यक्ती गेल्या सहा महिन्यापासून हॉटेल अँबॅसेडर मध्ये वास्तव्य करत होती आणि सहा महिन्यांच्या आम्ही सगळ्या तारखा काढल्यानंतर त्यांना कळलं की एक्झॅक्टली इतके दिवस सगळे भरलेले आहेत. मग यांना डाऊट होताच याच्या आधी, कारण एजन्सीजकडून पोलिसांना इनपुट्स होते. मग पोलिसांनी याच्यावरती ट्रॅक केलेलं होतं आणि मग ते पोलीस तिथपर्यंत या इनपुट्स थ्रू पोहोचले. मग यांना कन्फर्म झालं की हो, ही सहा महिन्यापासून इथेच राहते. मग ते असं म्हणतात की तिने हॉटेलमध्ये ओळखीचा पुरावा म्हणून दिलेलं जे आधार कार्ड होतं त्याच्यामध्ये खाडाखोड केल्याचं दिसून येत होतं. त्यानंतर मग आम्ही असं इथे बघितलं की आमच्यासोबत जे सगळे अधिकारी होते त्यांनी तिची विचारपूस केली. विचारपूस केल्यानंतर आम्हाला कळलं की तिचं नाव कंप कल्पना त्र्यंबकराव भागवत आहे, वय वर्ष पंचेचाळीस आहे, व्यवसाय ती करत नाही, पण ती छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या ठिकाणी राहते त्या ठिकाणी सुद्धा आम्ही चौकशी केली तर आम्हाला कळलं की ती बऱ्याच वर्षापासून तिथे राहतच नाहीये. मग ते असं म्हणतात की तिने आम्हाला या सगळ्यामध्ये उडवाउडवीची उत्तर दिली. बरं, यावरून नमूद महिलेकडे सखोल चौकशी करणे, तिच्या रूममध्ये असलेल्या सामानाची झडती घेणं आम्हाला आवश्यक होतं. त्यामुळे आम्ही असं केलं की पंच तिथे बोलवून घेतले. मग पंच आले आणि त्यानंतर आम्ही साडेआठच्या दरम्यान ह्या सगळ्याचा पंचनामा केला. अधिकाऱ्यांसह सगळ्या रूमची झडती घेतली तर त्या झडतीमध्ये आम्हाला काय सापडलं तर आम्हाला appointment in the Indian Administrative Services on the base on the basis of result of Civil Services Examination twenty seventeen, दोन हजार सतराचं नेमणुकीचं एक पत्र सापडलं, ज्या पत्रामध्ये ची एक प्रत जी होती त्या प्रतीमध्ये तीनशे तेहतीस क्रमांकावरती तिचं नाव असल्याचं आम्हाला ते दिसून आलं. आणि त्यानंतर मग काय त्यांनी मोबाईल असतील किंवा रूममध्ये, त्यांचं असं म्हणणं होतं की रूममध्ये प्रचंड कचरा होता, कारण सहा महिन्यामध्ये तिने कोणत्याच हाऊसकीपिंगच्या माणसाला रूममध्ये यायला अलाउड केलं नव्हतं. आता खरं तर ही हॉटेल व्यवस्थापनाची जबाबदारी होती. सहा महिने एक व्यक्ती तुमच्याकडे राहते, तुम्हाला तिने सुरुवातीच्या काळात एक काहीतरी <clears throat> identity card दिले, पण त्यानंतर अशा सस्पिशियस ऍक्टिव्हिटीज असल्यानंतर सहा महिने मग हॉटेल प्रशासन काय करत होतं हा प्रश्न इथे पहिल्यांदा उपस्थित करावा लागेल. त्यानंतर मग ते म्हणतात वरील अपॉइंटमेंट लिस्ट बद्दल अधिक चौकशी केली असता तिने आम्हाला काहीच सांगितलं नाही. त्यामुळे आम्ही असं म्हणतो की आता ही कल्पना जी कोणी आहे तिला आम्ही Chhatrapati Sambhajinagar इथे आम्ही तिला ताब्यात घेतलेलं आहे. तिच्या आधार कार्डवरती खाडाखोड करून बनावट डॉक्युमेंट्स वगैरे सही केले आणि त्यातून तिने हॉटेलची शासनाची सगळ्यांची फसवणूक केली आणि त्या प्रकरणात आम्ही तिच्यावरती हा संपूर्ण गुन्हा दाखल करतोय. आता यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे की तिला आलेले बत्तीस लाख रुपयांचा पोलीस जेव्हा तिच्याकडून हिशोब घेत होते, तिचं जेव्हा त्यांनी बँक स्टेटमेंट्स वगैरे चेक केले तेव्हा त्यांना कळलं की ही कोणत्या व्यक्तीकडून त्याला आलेत. त्या व्यक्तीची माहिती काढल्यानंतर ती म्हटली ती अफगाणिस्तानची व्यक्ती आहे. हे केल्यानंतर याचे सोर्सेस आणखी पुढे एजन्सीजने लावले, मग कळलं की हा तर पाकिस्तानचा माणूस आहे. आता पोलीस ह्या लिंक शोधतायत की ही ज्या सेन्सिटिव्ह भागात जाऊन आली, ज्या ज्या ठिकाणी हिने व्हिडिओज घेतले असतील, तिथे फोटोज काढले असतील, ते नक्की त्याला पाठवलेत का, त्याचा नक्की काय उपयोग होतोय. आणि त्याहून पुढे जाऊन ज्यावेळी या सगळ्यामध्ये आणखी खूप सारे अनुत्तरित प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं की नक्की का करत होती, हिच्याकडे सिव्हिल सर्व्हिसेसचं पत्र सापडलेलं, प्रत एक सापडलेली आहे, नक्की हिने काय केलंय, तर असे एक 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 गोष्टी आता अनेकडॉट जोडायचे पोलीस प्रयत्न करतायत. त्यामुळे या प्रकरणात आणखी पुढे काय होत आहे, आणखी जसा तपास पुढे झाला, कारण पंचनामा तर हाती आला, एफ I R हाती आली, पण पोलीस तपासात आता यांना जे लीड्स मिळत आहेत जे अफगाणिस्तान आणि पाकिस्तानशी निगडीत आहेत आणि तिथून हिने एक जवळपास वीस पंचवीस दिवस नॉर्थ ईस्टला ती फिरून आली आहे, तर त्या सगळ्या लिंक्स काय आहेत ते बघणं आता सगळं महत्वाचं आहे. पण तुम्ही त्यासाठी Mumbai Tak बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत ओंकार वाबळे, थांबतो इथेच.